यायला पाहिजे होतं खिशात. काय झालं? हाती घोडा पालखी, अरे बोल बजरंग, अरे बोल बजरंग, गणपती बाप्पा मंगल मूर्ती. सर्वांचं मनापासून अगदी आम्ही बालाजी ओम साई मित्र मंडळ बोनकोडे सहर्ष
नमस्कार मंडळी, मी आहे Roshani Veta आणि तुमचं स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये आणि आपल्या Roshani Veta व्लॉगमध्ये. तर मंडळी, आज मी तुम्हाला तर संध्याकाळचे वाजले तर 8:30 आणि आज तुम्हाला घेऊन जाणार आहे चोर हंडी बघायला बोनकोड्या गावात. गेल्या वर्षी पण तुम्हाला दाखवलेली आणि या वर्षी पण तुम्हाला मी घेऊन चालले बघायला तर चोर हंडी. तर माझ्यासोबत येणार आहे पारस आणि आम्ही दोघं. कुंज नाही येणार, कुंजचा बड्डे 12च्या नंतर चालू होणार आहे. मस्त बड्डे आले, गोपाल कालाचा बड्डे आले. तर आज आहे श्री कृष्ण जयंती, उपवास आहे आज आणि उद्या गोपालकाला आहे. तर चला मंडळी, आज आपण जाऊया चोर हंडी बघायला आणि मस्त एन्जॉय करूया. माझा जास्त आवाज येणार नाही कारण की तिथं साऊंडचा आवाज असल्यामुळे आवाज माझा येणार नाही, म्हणून तुम्हाला मी व्हिडिओ असंच कंटिन्यू करणार आहे. तर चला तुम्ही कंटिन्यू राहा आणि बघा. तर चला आपण निघूया आणि चला पारस मला दाखवते मी. चला बघा, पारस तयार झालाय. चला आता व्हिडिओ तिथंच कंटिन्यू करेन डायरेक्ट पोचल्यावर.
म्हणजे गरीब श्रीमंत असा कुठलाही माणूस त्याने राहतो.
तर मंडळी फायनली पोचल्या बघा आपण. हे बघा
कुणी कोणाला धर्म विचारत नाही, कुणी कोणाला जात विचारत नाही. विज्ञान जनतेनं चांगल्या लोकांना मोठं बनवलं म्हणून हे शहर शांततेचं शहर म्हणून गणलं जातं.
हांडी अजून टांगलेले बघा.
या ठिकाणी नारायण म्हात्रे आणि उपाध्यक्ष विनोद म्हात्रे यांनी तर बऱ्याच ट्रॉफ्या आणल्या.
गणेश नाईक आलेले आहे आता.
एकूणच आता मगाशी मी हिंदी भाषिक उत्तर भारतीयांच्या कीर्तनाला गेलो होतो. आपल्या भगत लोकांच्या म्हणजे येळोदा गणेश भगत तिथे
बालाजी ओम साई मित्र मंडळ बोनकोडे बघा.
हंडी फोडताना पडता पडता एकानं धरलं, कोणी लोकांनी.
तर बघू शकता मंडळी कसं मस्त सजावट केले हे बघा.
टक्के पटापट या. वैष्णवी पाटील 77%, दिया म्हात्रे 74%, आरती शेळके 73%, अमन धुळे 72%, निर्मल दास. 2 मिनिटं डीजे डीजे 2 मिनिटं.
तर बघू शकता गणेश नाईक आले बघा आणि इथं हांडी टाकले, इथे फोटो काढतात. हे बघा दुसरी हांडी इथे आहे.
आदरणीय गणेशजी नाईक साहेबांचा.
हे बघा चाले साहेब होते ना.
आता मुलींचे आहे बघा थर लावतात.
सलामीनंतर लहान मुलांची चमचागुटीची शर्यत होईल. त्याच्यानंतर महिलांसाठी खुर्चीच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे.
कया जा देस काय.
अरे बोल बजरंग, बोल बजरंग, घंटा
काय सांगलं मावशीने?
हाथी घोडा पालखी,
कोणतं नाव द्यायचं?
हाथी घोडा पालखी.
ज्ञानेश्वर पाटील मंडळाचे आमचे खंदे
तर बघू शकता मंडळी, आता मुलींची हंडी झाली थर लावून.
नीलकुमार दास, आपला नाश्ता आला असेल तर वाटून टाका युवकांना.
बसा बसा पाटील
हाती घोडा पालखी, हाती घोडा पालखी.
बस बस बस
सावकाश उतरा, सावकाश उतरा.
खाली सावकाश सावकाश.
गणपती बाप्पा.
तर मंडळी आता चालू होणार आहे संगीत खुर्ची आणि आवाज जास्त येणार नाही म्हणून तुम्हाला आताच सांगते मी, आवाज बंद केला तर सांगते. संगीत खुर्ची चालू होणार आहे. तर चला, लहान मुलांचे पहिलं वाटते. चला कंटिन्यू राहा व्हिडिओ आणि बघा. तर बघू शकता मंडळी कसं आता संगीत खुर्ची चालू झाली इथे.
तर आपण उत्साहाने करतो तेवढ्याच उत्साहाने आपण असायला हवा या स्पर्धेमध्ये.
हे बघा महिला सर्व बसल्यात, सर्व महिला बसल्यात बघा. आता संगीत खुर्ची चालू होणार आहे, एन्जॉय करूया आपण पण.
चला लवकर.
चला एक या, चला पटकन. रनर, रनर या, रनर.
आणि आपली हंडी आता पाऊस आलेला आहे बघा, सगळी पलापल झाली आता.
लाईट खराब होईल की जरा तिकडे त्याच्या खाली. चला DJ start, DJ DJ start.
हे बघा
अरे डीजे काय झालं? चला पटापट. हो हो, कुठे हे सगळे पदाधिकारी ताडपत्रीच्या खाली.
इथे बघू शकता किती पाऊस आले आणि सगळी पलापल झाली आता. हे बघा, आणि तरी पण संगीत खुर्च्या खेळतात. हे बघा,
चला उभे राहा. डीजे कमॉन, थांब थांब थांब, स्टॉप स्टॉप स्टॉप, पोझिशन फिरवा खुर्च्यांची.
पावसाचा आनंदच वेगळा असतो. तर आता फायनल राऊंड चालले मंडळी.
परत का परत काय ऐकायला येत नाही इकडं.
3 फेऱ्या झाल्या संगीत खुर्चीची, आता फायनल राऊंड चालले बघा.
विनय जोगले
हे बघा, हे बघा, जेवढे जिंकलेले ना त्यांचे आता फायनल राऊंड आहे.
विनय जोगलेला सांगा तू अंगावर चढेल. पण घ्या, आपल्याला कार्यक्रम संपवायचा आहे, अजून कार्यक्रम आहेत.
बघू शकता कशाप्रमाणे असे जागा जिंकतात बघा. हे बघा, हे बघा,
जरा लवकर लवकर.
बघा. तर पाऊस आलेला आहे बघा परत खूप एकदा. हा बघा, परत एकदा खूप पाऊस आलाय. लहान मुलं दिसतात, लहान मुलांची संगीत खुर्ची चालू आहे. हे बघा, लहान मुलांची संगीत खुर्ची चालू आहे आणि पाऊस बघा, एवढा पाऊस आले. हे बघा,
सर्वांनी टाळ्यांच्या गजरात आदरणीय संजूजी नाईक साहेबांचं या ठिकाणी स्वागत करायचं आहे. या ठिकाणी कोपरखैरणे पोलीस स्टेशनचे पदाधिकारी आमचे आव्हाड साहेब, जे दरवर्षी आम्हाला या ठिकाणी सहकार्य करतात, त्यांचं देखील मंडळाच्या वतीनं हार्दिक हार्दिक स्वागत. या ठिकाणी माजी नगरसेवक गंगाधर नाईक साहेब त्यांना शाल आणि पुष्पगुच्छ देताना.
परिसरातील लहानांपासून लोक मोठ्यांपर्यंत या आजच्या चोर, मला तुम्ही नाव बदललं पाहिजे, चोर हंडी नाही बोललं पाहिजे, काहीतरी वेगळं नाव द्यायला पाहिजे. हा श्रीकृष्ण जन्माष्टमीचा सोहळा आमचे नारायण म्हात्रे अध्यक्ष आणि त्यांचे सर्व सहकारी यांच्या माध्यमातून होते. विनोद शेठ, मगाशीच मी बोलत होतो की ही परंपरा 24 वर्ष टिकवणं साधी गोष्ट नाही. एकदा जोरदार टाळ्या आपल्या सर्व आयोजकांसाठी व्हायला पाहिजे.
कारण 24 वर्षापूर्वी जो 1 वर्षाचा होता ना, इथे टाळ्या वाजवत होता, तो आता 24 वर्षाचा झालेला आहे किंवा 24 वर्षाची झालेली आहे. आज तो एक आनंद आहे, तो आपल्याला कुठे विनोद जर नसतील घेतले तर मी त्याचा अध्यक्ष झालो. मी माझ्या लाडक्या बहिणीच्या स्कीमचा ऐरोली मतदारसंघाचा अध्यक्ष मी आहे. 1,88,000 लाडक्या बहिणींनी अर्ज भरलाय की आम्हाला 1,500 रुपये भाऊ पाठव. आता त्याच्यातल्या 62,000 बहिणींचं लाडक्या बहिणींचे अकाउंट खोलायचे बाकी आहेत. ते अडचण अशी झाली आहे की बऱ्याच लाडक्या बहिणींनी जॉईंट अकाउंटचे नंबर दिला, त्याच्यामुळे त्यांना OTP येत नाही. नानांच्या माध्यमातून माझी विनंती आहे.
पैठणी म्हणजेच साड्याच्या स्वरूपात त्यांना ते देणार आहोत. तर आमचं मनोदय आहे की या प्रसंगी आपण उपस्थित झालेला आहात तर हा लकी ड्रॉ आपल्याच हस्ते काढावा अशी मी आपल्याला विनंती करतो. मडकी कुठे ठेवले? प्राप्त होईल. नावं जरा लिहून घ्या प्लीज. पहिलं नाव साहेब जाहीर करा.
पहिलं नाव घेऊ मी, कोणाचं नाव असेल? प्रत्येक जण माझंच नाव असेल. सौभाग्यवती लता संजय भोईर आहेत का? सौभाग्यवती लता हे बघा, ज्यांचं नाव आलंय, ऐकून घ्या, ऐकून घ्या, ज्यांचं नाव आलंय या नाना, नाना काढतील, डिक्लेअर मी करतो. सौभाग्यवती आरती जयेश गायकवाड.
सर्वांनी टाळ्यांच्या गजरात त्यांचं स्वागत करायचं आहे. त्यानंतर भाग्यश्री म्हात्रे द्वितीय क्रमांक, भाग्यश्री जयेंद्र म्हात्रे म्हात्रेआळी. त्यानंतर आजच्या या स्पर्धेतला संगीत खुर्चीच्या पैठणीच्या मानकरी रीता वैभव म्हात्रे. तिन्ही स्थानिक महिला आहेत. आदरणीय संजूजी नाईक साहेब आणि लीलाधरजी नाईक साहेब यांच्या हस्ते यांचं हे होते. यानंतर आता जो लकी ड्रॉ झाला, ज्या 10 साड्या काढा, जोरदार टाळ्या प्रेक्षकांसाठी. लाडक्या बहीण योजनेच्या माध्यमातून एक नवीन उपक्रम विनोद म्हात्रे यांच्या माध्यमातून. ललिता अमर पाटील,
त्याला पटकन या वहिनी.
पटकन. वैष्णवी विकास साई, वैष्णवी विकास साईल. त्याच्या पुढे शालन सावंत, शालन सावंत. त्याच्यानंतर आरती जयेश गायकवाड, रुपाली रॉड्रिक्स, रुपाली रॉड्रिक्स, तनुजा मिलिंद पाटील, पटकन तनुजा मिलिंद पाटील. हार्दिक आभार.
त्याचप्रमाणे आमचे लाडके नगरसेवक सन्माननीय लीलाधर गणपतशेठ नाईक यांच्या माध्यमातून आम्हाला ज्या ट्रॉफी
जर सर्वांना कॉमन गिफ्ट.
पाटील. चला 1 2 3. पहिला स्पर्धक, जोरदार टाळ्या. टायमिंग 3.
बाहेर
ओके, 1 2 3 स्टार्ट.
सविता भोईर जुगाव, मला वाटतं मागच्या 1-2 वर्षापूर्वी होत्या.
मागे मागे चला, मागे चला. रचना म्हात्रे मंडळाचे अध्यक्ष यांनी सहभाग घेतला, त्याबद्दल धन्यवाद. पुढचा स्पर्धक, चला पुढचा स्पर्धक,
इकडे जर कुठल्या महिलांना सहभाग घ्यायचा असेल तर चला पटकन तिकडे.
चला लवकर या, स्पर्धक मागे राहू नका.
ही हंडी फोडेल त्याला एक पैठणी आणि रोख रुपये 1001 पारितोषिक आहे.
सर्वांना विनंती आहे, जर कोणाला सहभाग घ्यायचा असेल तर त्यांनी आपलं नाव नोंदवा पटकन.
इकडून या, इकडून इकडून इकडून, चला इकडून या.
हा, त्या बाजूने घ्या. चला स्पर्धक तयार. पुढचे स्पर्धक, 1 मिनिटाचा फक्त टाइम आहे, 1 मिनिट. रेडी. कोणी सांगू नका, हंडी फुटली नाही तरी चालेल, बाल गोपालांकडून फोडून घेऊ.
रोम रोम माई होऊन जाईल. अरे वा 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 वा.
1 2 3 स्टार्ट.
टाकल्यान माराची.
कोणी आवाज देऊ नका.
टाळ्या वाजवा फक्त, टाळ्या टाळ्या.
टाळ्या टाळ्या. गोविंदा.
सोमनाथ पाटील, ज्ञानेश्वर पाटील मागे वा, मागे वा तुम्ही सर्वांनी एकदा जोरदार टाळ्या.
लीची नागिन.
डीजे.
लाईन वर पण लक्ष ठेवा.
स्पर्धक बाहेर बाहेर. चला चला पुढचा. दोन ओढण्या घ्या ना वहिनी, दोन ओढण्या. एक स्पर्धक तयार ठेवा पटकन. चांगला प्रयत्न होता, चांगला प्रयत्न होता. थोडीशी दिशा भूल झालेली आहे, थोडा दिशाहीन चेंडू. चला हा, आरती पर्यंत महिलांसाठी संधी आहे. 15 स्पर्धक अजून भाग घेऊ शकतात. 1 मिनिटाला एक स्पर्धक. तोपर्यंत आरतीची तयारी करून ठेवा. Dinesh Mhatre.
शिवाजीनगरमध्ये
Tick tick 1, tick tick 2, tick tick 3, start. Come on DJ.
कुठे आहे दिनेश? चला स्पर्धा बाहेर. सावकाश सावकाश, स्पर्धा एकदम फास्ट आहे, सावकाश. चला मागे वा, चला मागे वा. आकर्षक पैठणीच्या जवळ चिऊताई, चिऊताई अगदी जवळ आलेले आकर्षक पैठणीच्या. मन पाटील साठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. मन ज्ञानेश्वर पाटील करून पेढे या ठिकाणी ठेवण्यात आलेले आहेत. चला पुढे, चला. श्रीकृष्ण भगवानाचा जन्म. आवाज कमी ठेवा. वैभव म्हात्रे, 10 मिनिटात घ्या पटकन ते आवरून, आरतीची तयारी करा.
सर्वांनी सबस्क्राईब फॉलो करा.
गोविंदा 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 गोविंदा.
हाती घोडा पालखी, हाती घोडा पालखी. अरे बोल बजरंग, बोल बजरंग.
जय
चला घ्या लवकर, तुला व्यवस्थित करा, जास्त पैसे पाहिजे, कमी नाही.
गोविंदा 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 गोविंदा.
बोला बोला. चला घ्या लवकर.
दर्शन मात्रे मन सावन मात्रे मन सावन मूर्ती जय देव जय. किशोरी तुरा चंदनाची रूपे हिरे जणू मुख शोधत बरा गुणजिंकेनी पुरा चरणी घागरा. जय देव जय जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन सावन मात्रे मूर्ती जय देव जय. रुद्र पीतांबर परमंदना सरसुंदर नयना वासा वाटावे देव जय. योगी आटावीस उठवली उभा वामांगी रखमावे दिसे उभे शोभा पुंडलिकाच्या भेटी ब्रह्मालेगा चरणी वाये भीमा उद्वरी जगा. जय देव जय जय पांडुरंगा हर पांडुरंगा रखमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावे झुलगा जय देव जय. श्रीमाला गळा कंठे ओ कंठ कासे पीतांबर कस्तुरलाल राणी कीर्ती भेटी गरुड हनुमंत जय देव जय जय पांडुरंग हर पांडुरंगा पावे झुलगा. धने वेणुनाद अनुक्षेत्रपाळा सुवर्णाची कमळे वनमाला गळा राई रखमाबाई राणी असका ओवाळी तो राजा विठोबा बागे मग दर्शन हेला मात्र होय. दर्शन हेला मात्र होय.
पण पाषाण केले, नीलकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय शिष्य मानवाचे सुखाल शतकोटीचे बीज
आरती ओवाळो.
जय जय वारू जन्मा मरणात करता पडलो प्रवाही प्रसन्न प्रसन्न आंबा जय हो विठ्ठले बाजूला गेली वाटी वाडी माय बाप हे माय बाप बेसुनी हे विठ्ठले भावे वाणी माता पिता तमेव तमेव बंधू सखा तमेव.
हाती घोडा पालखी, अरे बोल बजरंग, अरे बोल बजरंग, गणपती बाप्पा मंगल मूर्ती. सर्वांचं मनापासून अगदी आम्ही बालाजी ओम साई मित्र मंडळ बोनकोडे सहर्ष.
चला सर्वांनी टाळ्या वाजून यांना सपोर्ट करा. बोल बजरंग. अरे बस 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 बस, अभी आगे मतलब नहीं है, बस. काय नाही काय नाही, मोटिवेशन होते. आमच्या मंडळाचे उपस्थित या ठिकाणी हंडी जन्माष्टमी सोहळ्याचा हा हंडी फोडण्याचा प्रसंग काय झालं? हंडी कडक आहे, बघा, खिशात आहे, बघा. अरे नारळ टाकलं नसेल त्यांनी. आता काय साहित्य द्या कडक. बोनकोडे हे जे बाल यांच्या वतीने नाचण्याचा आनंद घ्या सर्वांनी. पांडे व्यासपीठाकडे यायचं आहे. सर्व बालगोपालांचे आणि पैठणी पैठणी आहे इकडे ही ही हा.
नगरी.
तर मंडळी जस्ट घरी पोहोचले, आता 1 वाजले रात्रीचे आणि आम्ही दोघं आलो रिक्षाला, पारस आणि मी. आणि खूप सुंदर असं म्हणजे छान असा कार्यक्रम पार पडला बोनकोडे गावात आपल्या दहीहंडीचा, चोर दहीहंडीचा. आणि खूप खूप तुम्ही बघितलं असेल परत पूर्ण. तर चला आता माझ्या बाबूचा बड्डे आता आज गोपालकाल्याच्या दिवशी माझा बाबू कुंजाचा बड्डे बघा. Happy birthday to you, happy birthday. हा बघा बर्थडे बॉय माझा. Happy birthday, happy birthday. चला चला केक कापाला.
कोणी उठले?
हा तर चला आपण थोडासा केक छोटासा म्हणजे असं झालंय, आपण केक उद्या कापू.
फोटो काढ, फोटो काढ. फोटो काढ, इथं बघ.
तर आता बाबूचा माझ्या थोडासा बर्थडे सेलिब्रेट करूया कुंचा.
ओय. इथं बघ, मी हात इथं बघ समोर.
चला तर चला मंडळी, मी आता माझ्या बाबूचा बर्थडे सेलिब्रेट करते थोडासा. तर हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला आपल्या दही हंडीचा, चोर दही हंडीचा, नक्कीच कमेंट करून सांगा. काय बाबा, काय बाबा दवाखाने. तर चला माझा ब्लॉग मी आता इथंच संपवते. नक्कीच आपल्या चॅनलला जर आवडला असेल नक्कीच लाईक शेअर सबस्क्राईब करा. बोल बोल बोल, लाईक शेअर सबस्क्राईब करा बोल. हां चला असंच नवीन नवीन व्हिडिओला आपण नक्कीच भेटू परत. चला बाय.